Krantijyoti सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा शासकीय निवासस्थानी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. याप्रसंगी राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनीही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं. मुलींसाठी पहिली शाळा उघडून शिक्षणाची दारं खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बालविवाह, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरांची चौकट मोडून परिवर्तनवादी विचार समाजात रुजवण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घालणाऱ्या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन अशा शब्दात अजित पवारांनी भावना व्यक्त केल्या. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार राजू नवघरे, कृषीभूषण गोविंदराव पवार, सामान्य प्रशासन विभागाच्या उपसचिव रोशनी कदम पाटील, कक्ष अधिकारी विजय शिंदे यांनीही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मंत्रालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुंबई येथील शासकीय निवासस्थानी थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.